पाकिस्तानी कलाकार फवाद खान, माहिरा खान आणि अली जफर यांनी भारत सोडला. मनसेच्या अल्टिमेटमवर त्यांनी आपले गुडघे टेकले. उरीत झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर मनसेने त्यांना 48 तासांचा अल्टिमेटम दिला होता. फवाद, महिरा, अनुष्का, ऐश्वर्या, रणवीर यांचा ए दिल है मुश्किल हा सिनेमा 28 ऑक्टोबरला रिलीज होणार आहे. परंतु उरी हल्ल्यानंतर भारत देश सोडावा अशी धमकी मनसेनं दिली होती. अल्टिमेटमवर त्यांनी भारत सोडला. कलाकारांनी भारत सोडल्यानंतर पाकिस्तानी मीडियानं भारतावर टीका केली आहे.
पाकिस्तानी आर्टिस्टनी ह्याचं धसका घेतलं आणि देश सोडून गेलेले आहेत, तर चांगली गोष्ट आहे. मी फक्त एवढंच सांगेन की जे जनता आहेत, जे आपल्या देशाची लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांचं कुठेतरी विजय झालेला आहे, त्यांच्या भावनाचा विजय झालेला आहे. त्यांनी आपल्या देशाची कधी पर्वा केली नाही, मग आपण त्यांना का इथे काम करायला द्यावं? ह्या भावनेची आता कुठेतरी विजय झालेली आहे आणि त्यासाठी मी सगळ्यांचा आभार मानते.